ए आत भाव आहे त्यात.
मी होळीसाठी म्हणजे किती बायका पाहिजे असतात पुजायला?
असं काय नसतं रे बा.
असतं ना आपलं.
घरगुती ते काय.
नमस्कार, राम राम मंडळी.
आज मी होळी पेटवतो म्हणून.
आज होलिका दहन.
होलिका कोण होती?
हा?
माझी बहीण आहे.
सासू होती.
कोण होती माहिती आहे का?
आणि त्याची सासू.
त्यांची सासू होती.
अरे मी तुला काय सांगितलं होतं? ते पेटवून ठेवायला सांगितलं होतं.
काय?
त्याने लावलंस तर चालेल.
कागद आणलं.
चप्पल काढा काका.
चप्पल काढा ना, चप्पल काढा.
चप्पल तर काढा बाबा.
त्याच्यासाठीच मागे सारखे.
इकडे बाय.
काय हो काका, लय घाबरवतात.
असं होतं का? आग धरतं का ते?
पेट्रोल आहे.
पोरं बसतेले असं तोंड घेऊन पेटवत.
हे अगरबत्ती.
होय.
पाणी घे, इकडं अगरबत्ती. पाणी फिरव.
जरा होय आपलं.
तू कमी.
घे ना पाणी फिरव ना, मी नसते.
काय?
जरा ना मी आणते आपलं.
असं टाकत जायचं.
हा, फिरव.
उचलून का घ्यायचंय? आणि हे नारळ कोण फोडायचं?
हा, बस.
आयला बोलव काजल.
होली में जल गया.
थांबा, काकीच होत्या ना.
अरे वाटी हमका ना हो पाई.
जरा तिकडे चालत, तिकडे चालत.
तिला पंचपाळा ठेव.
पहिलं पाणी घालू दे, मग निवड दाव आपला. ते उचलत होतं ते.
दिवा नाही लावायचं.
दिवाळीचं त्यात पाणी जाईल.
नारळ.
अरे ते त्याच्या सगळं जळणार.
मग काय करू? कसं लावत आहे? तसं थांब ना जरा. दोन लावू अलग अलग.
आणला भरून आणला का?
हा.
माचीस कुठं ठेवलाय? माचीस द्या घेता.
बाळा तू.
तिथं लावून घ्या ना.
पोरीनं एका येड्यात.
ए फुल का?
आपलं कुठे ते?
हा. ठेवू इथे, इथे ठेवू तांब्या. इथे ठेवू तांब्या.
हळदी कुंकू.
तिनं बघ नारळ बी फोडाय गेली. आज तुझं सगळं तीच करते.
हा, इथं ठेवू तांब्या.
तिला माहिती तिच्या मामाची तब्येत खराब आहे.
फोड उलटा धरते जरा.
थांब थांब ना.
तकडं धरायचं बाळा, असं असं.
नाही नाही.
असं धरायचं. असं असं हातात धर. असं धर तो असं धर.
ए, काय गोरपाटीच फोडते ते, फोडू दे.
काय नको लवकर हळदी कुंकू वगैरे.
बाळा, शेंडीकडून शेंडीकडून फोड फोड, तुला येतोय.
घे.
पडा सासूच्या पाया.
हे असं आहे.
पाणी नाही नारळ.
काकी बिना पाण्याचं
बोंबल ना थोडासा येड्या मारी येतो.
ठेवला.
रवी, बोंबल रे बाळा.
हे जे ऍक्शनच जास्त आहे.
बस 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 बस.
नारळ फोडण्यापेक्षा.
हा. काढते.
असं असं.
अरे आणि पर्यायच नाही ना रे.
उडवलं किती? उडवलं किती बघ ना ताटाला.
सगळ्याच्या पाया.
बस बस.
मम्मी.
हा, या.
निवद दाखवायला गेल्या बोंबलत नाही का? देवळामध्ये.
वा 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 करा ना. वा, वा, वा. फिरायचं बी असतं.
येडा मारायचा.
एकच किती?
एकच.
दत्ता जावायचं. रवी, जा ना तू बी. जा मागे त्यांच्या.
हा.
हा, कसा आवाज आहे.
एक नंबर.
आज काय बोंबलायचं ते बोंबलून घ्यायचं, उद्या बोंबलायचं नाही.
काय झालं बाबा?
पोरं गावाला त्यात काय काय टाकलेलं काढते ते खाते.
हा.
चालू मध्ये.
नमस्कार मंडळी.